Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. एक डोंबिवलीकर ज्येष्ठ नागरिकाला मराठीत बोलल्यामुळे अपमानास्पद वागणूक मिळाली. एवढंच नाही तर कुठेही तक्रार करा, आमचं कोणी काही वाकडं करू शकणार नाही, असा इशाराही मुंबईत झालेल्या एका प्रदर्शन कार्यक्रमात वय वर्ष ब्याऐंशी असणाऱ्या डोंबिवलीकर रमेश विठ्ठल पारखे यांना देण्यात आलाय. यामुळे संबंधित पीजीओ पोस्ट खात्यातील अधिकाऱ्यांना पारखे यांनी लेखी तक्रार केली असून आता याविषयी राज्य सरकार काय भूमिका घेते या प्रतीक्षेची वाट पारखे हे पाहत आहेत. याविषयी रमेश पारखे यांनी सांगितल्याप्रमाणे पोस्ट खात्यातर्फे महापेक्स पंचवीस हे प्रदर्शन बावीस ते पंचवीस जानेवारी रोजी असे चार दिवस मुंबईत वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे राबवण्यात आले होते. या प्रदर्शनात डोंबिवलीकर पारखे यांना काही साहित्य खरेदी करायचे होते, तेव्हा खिडकी नंबर बत्तीस वर असलेल्या व्यक्तीशी याविषयी मराठी भाषेत संभाषण केले असता हिंदीत बोला असे सांगण्यात आले, परंतु पारखे यांनी हिंदीत का, आपणास मराठी येत नाही का असा प्रतिप्रश्न केला व तेव्हाच हिंदीतच बोला असे सांगण्यात आले. इतकेच नाही तर माझ्याबद्दल कुठेही तक्रार करा, माझे काहीही बिघडणार नाही, मी मराठी बोलणार नाही असा तोरा केला. अशा ताठर वागणुकीमुळे पारखे यांनी तक्रार केली असल्याचं सांगितलं गेलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गड येथे मंदिर गाभारा भूमिपूजन सोहळा होणार आहे. या पार्श्वभूमीवर मच्छिंद्रनाथ गडावर जोरदार तयारी करण्यात आली आहे. मंदिर आणि परिसराला फुलांच्या साहाय्याने आकर्षक पद्धतीने सजावट करण्यात आली असून समाधी स्थळावर तब्बल एकशे ऐंशी किलो फळांच्या साहाय्याने आरस करण्यात आली आहे. या ठिकाणी दुपारी तीन वाजता मुख्यमंत्र्यांसह मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, राम शिंदे, आमदार सुरेश धस यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कल्याण पूर्व सूचक नाका परिसरातील मॉडर्न होम्स सह आजूबाजूच्या तीन ते चार दुकानात मंगळवारी रात्री अज्ञात चोरट्याने डल्ला मारला. अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास या तीन ते चार दुकानांच्या शटर तोडून दुकानांमधून रोख रक्कम, लॅपटॉप असा मुद्देमाल चोरून नेला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या चोरीच्या घटनेमुळे या परिसरातील दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. माळशिरस तालुक्यामध्ये काल सायंकाळी बिबट्याने मोठी दहशत माजवली. बिबट्याने एका व्यक्तीवर हल्ला चढवला. त्यानंतर बिबट्या पळून जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेने बिबट्या ठार झाला. रस्ता ओलांडत असताना बिबट्याला वाहनाची धडक बसली. माळशिरस तालुक्यातील दसूर येथे काल सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. बिबट्या ठार पावल्याने नागरिकांनी बघ्याची मोठी गर्दी जमवली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. सोशल मीडियावरील एका मुलाखतीत बोलताना सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून मुघल सैनिकांना लाच देऊन सुटले असल्याचं वक्तव्य केलं आहे. मात्र शिवराय आग्र्याहून निसटले तेव्हाची सर्व कागदपत्रे उपलब्ध आहेत. जगातील एक महान सुटका म्हणून या घटनेकडे पाहिलं जात असताना अशा पद्धतीची चुकीची वक्तव्य करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाबद्दल प्रश्नचिन्ह केला जात आहे. त्यामुळे याबाबत महाराष्ट्राचे मन दुखवल्याबद्दल राहुल सोलापूरकर यांनी माफी मागितली पाहिजे, असे मत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी व्यक्त केले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्रपती संभाजीनगर येथील करोडी येथे तांदळाचा साठा पकडण्यात आला होता. त्यामध्ये अंगणवाडीचे तांदळाचे पॅकेट मिळून आले असून ते पॅकेट कोणत्या अंगणवाडीचे आहे याची सध्या चौकशी सुरू आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. ऑपरेटर टीम पंचनाम्यासाठी गेली होती. आपले अधिकारी पोलिसांसोबत होते आणि त्यांच्या पंचनाम्यामध्ये किती तांदूळ होते त्याबद्दल टीम माहिती घेत आहे. शासनाला ही बाब कळवण्यात आली असून कारवाई करण्यात येत आहे. या संदर्भात अधिक तपास पोलीस प्रशासन करत असून योग्य ती कारवाई या प्रकरणी करण्यात येईल, अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी केले आहे. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव नगरपंचायत अंतर्गत येत असलेल्या प्रभाग क्रमांक एक येथे घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण केल्याने रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे अतिक्रमण हटविण्यात यावे या प्रमुख मागणीला घेऊन महिलेने उपविभागीय कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. प्रभाग क्रमांक एक येथे दहा ते पंधरा घरे असून येथील एकाने रस्त्यावर घराचे बांधकाम आणले आहे. यामुळे उर्वरित नागरिकांना घराकडे जाण्याकरिता रस्ताच उरला नाही. त्यामुळे हे अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीला घेऊन उपोषण सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही, अशी भूमिका उपोषणकर्त्या महिलेने घेतली आहे. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने ऑल आउट ऑपरेशन मोहीम राबवण्यास सुरुवात केली असून शहरात आणि संपूर्ण जिल्ह्यातील पोलिसांनी राबवलेल्या ऑल आउट ऑपरेशन मोहिमेत वेगवेगळ्या कारवाया करण्यात येत आहेत. यात एक पिस्टल मॅगझिनसह एक जिवंत राऊंड आणि चार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. या सोबतच गांजा, गावठी हातभट्टी दारू आणि मोटार वाहन कायद्यान्वये देखील धडक कारवाई करण्यात आली आहेत.
आपल्या राज्यात जादूटोणा कायदा असून कायद्याच्या विरुद्ध किंवा त्याच्या कोणी उल्लंघन करीत असेल तर तो कायद्याने गुन्हा ठरतो. लोकांमध्ये हिंमत वाढवण्याकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा बंगल्यावर राहायला जायला पाहिजे. वर्षा बंगल्याच्या परिसरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामाख्या मंदिरात बळी दिलेल्या रेड्याची शिंगे पुरली. त्या भीतीपोटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जात नाही. आजचं सरकारच स्वतः अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धाचंच समर्थन करतात, अंधश्रद्धा पसरविण्यात त्यांचा वाटा आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे. पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या आदेशावरून छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयातील परिसरात येणाऱ्या सर्व कर्मचारी अंमलदार यांना हेल्मेट सक्तीचे केले आहे. दुचाकीसाठी हेल्मेट आणि कारसाठी सीट बेल्ट सक्तीचे केले आहेत. या आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधितावर कठोर कारवाईचे आदेश देखील देण्यात आले आहेत. या आदेशावरून वाहतूक शाखेचे अंमलदार या भागात चोख तपासणी करत आहेत व बंदोबस्तासाठी तैनात आहेत आणि या उपक्रमाला चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.